हॅलो नमस्कार, गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. तर थंबनेल पाहून तुम्ही ओळखलंच असेल की भाजी कशाची बनवते ते. तर फक्त 2 बटाट्यापासून खूप छान अशी एकदम मस्त भाजी आपण आज बनवणार आहोत. तर ही भाजी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि त्यामध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर छोटे 2 कांदे मी चिरून घेतले होते आणि कांदा चिरताना एकदम बारीक चिरलेला आहे. बटाट्याच्या भाजीचे बरेचसे प्रकार आपण पाहिलेले आहेत, पण आजची जी भाजी बनवते मी ती खरंच खूप वेगळ्या पद्धतीची आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि अगदी पटकन होणारी रेसिपी आहे. आणि आजची बटाट्याची भाजी मी खास माझ्या मुलासाठी बनवते, कारण त्याला बटाट्याच्या भाजीचे सगळे प्रकार आवडतात आणि त्यातले त्यात हा प्रकार खूप आवडतो. तर इथे थोडंसं खोबरं मी खिसून घेते, अगदी थोडंसं 2 चमचे खोबरं आपणाला यासाठी लागणार आहे आणि खोबरं पण एकदम बारीक खिसणीने खिसून घ्यायचं आहे. तर कांदा पण थोडासा लालसर कलर होईपर्यंत छान असा परतून घेतला आहे. तर कांदा जरासा भाजत आला की यामध्ये आलं लसूण घालायचं आहे आणि आलं लसूण मी असं उकळामध्ये जरासं जाडसर वाटून घेतलेलं आहे. आलं लसूण घातल्यामुळे खरंच खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे आलं लसूण हे नक्की घालायचं आहे. याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर भाजीला एक छान असा आंबूसपणा येण्यासाठी इथे टोमॅटोचा वापर केलेला आहे मी. तर 2 टोमॅटो चिरून घेतले होते. टोमॅटो लगेचच परतून होतो, त्याला काही फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे अगोदर कांदा भाजला आणि भाजल्यानंतर मग टोमॅटो घातलेला आहे. तर फ्रेंड्स, माझा नेहमीच एक छोटासा प्रयत्न असतो की मला ज्या काही रेसिपीज येतात, मग त्या नवीन जुन्या पारंपरिक अशा कोणत्याही प्रकारच्या रेसिपीज असू देत, त्या मी नेहमीच तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करते. आणि हा माझा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतो कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला माझ्या रेसिपीज थोड्या जरी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर हे टोमॅटोसुद्धा छान असं भाजून झालेलं आहे. तर यामध्ये आता मसाले घालायचेत, म्हणजे सुके मसाले. 1 चमचाभर जिरे पावडर घातलेले आहे. त्यानंतर 1 चमचा धनेपूड घालायचे, म्हणजे धने पावडर. अगदी घरगुती मसाल्यांचाच वापर इथे करते मी. त्यानंतर 1 चमचा मी कांदा लसूण मसाला घेतला आहे आणि कांदा लसूण मसाला नसेल तर थोडासा गरम मसाला वापरा. अर्धा चमचा घरगुती काळं तिखट घेतलेला आहे. तर हे सगळे मसाले 1-2 मिनटासाठी परतून घ्यायचे आणि जर का अजून तुम्हाला यामध्ये मसाले ॲड करायचे असतील तरीही करू शकता. तर सुकं खोबरं जे किसून घेतलं होतं ते किसलेलं खोबरंसुद्धा यामध्ये घातलेलं आहे. आता इथे तुम्हाला किसलेलं खोबरं घालायचं नसेल तर बारीक वाटून घाला, पण खोबरं तेलामध्ये न घालता असं वरूनच घालायचं, म्हणजे खूप छान लागतं ते. अगदी थोडंसं 2 मिनटाकरता यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे टोमॅटो पण चांगलं सॉफ्ट होतं आणि मसाले पण व्यवस्थित शिजले जातात. झाकण काढल्यानंतर यामध्ये शिजवलेले बटाटे घालायचे आहेत. तर बटाटे शिजवून त्याची साल काढून बारीक कट केले होते आणि यामध्ये बटाटा घालायचा आहे.
अगदी व्यवस्थित बटाटा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे यामधले जे सगळे मसाले आहेत आणि टोमॅटो, कांदा वगैरे सगळं व्यवस्थित बटाट्याला लागलं पाहिजे, कारण एकदम सुकी भाजी आपण बनवतोय, पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. तर चवीनुसार थोडंसं मीठ घालते आणि मीठ घातल्यानंतरसुद्धा पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती गॅस बंद करून झाकण ठेवायचं आहे. एक 2-3 मिनिट असंच झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर परत पुन्हा एकदा झाकण काढून छान अशी भाजी मिक्स करायची आहे. अशी भाजी तुम्ही मुलांना डब्यालासुद्धा बनवून देऊ शकता किंवा घरी खायला बनवू शकता. खरंच खूप भारी लागते, एकदा नक्की करून बघा. पटकन होणारी रेसिपी आहे, अगदी घरच्याच साहित्यापासून होते. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते तुम्हाला उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.